Rakshabandhan म्हणजे प्रेम, विश्वास आणि बंधनांचे प्रतीक. या सणाचे औचित्य साधून इनरव्हील क्लब ऑफ पेणतर्फे पेण पोलीस स्टेशनमधील पोलीस बांधवांना राखी बांधून राखीच्या नात्याची एक सुंदर परंपरा जपली गेली. संस्थेच्या सव्वीसव्या वर्षात पदार्पण करताना इनरव्हील क्लब ऑफ पेणने हा उपक्रम राबवून समाजासाठी सतत कार्यरत असलेल्या पोलीस बांधवांप्रती आपुलकी व्यक्त केली. रक्षण करणाऱ्यांच्या हाताला राखीचं प्रेमळ बंधन ही संकल्पना यातून अधोरेखित झाली. कार्यक्रमावेळी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, उपनिरीक्षक सुनील चव्हाण, महिला उपनिरीक्षक वेंगुर्लेकर मॅडम तसेच इतर पोलीस अधिकारी आणि महिला भगिनी उपस्थित होत्या. इनरव्हील क्लब ऑफ पेणतर्फे president Sonali Patil, treasurer Tanvi Hazare, I S O Radha Rani, editor Nishigandha Gund, C C Bhavana Pagare, मेघना चव्हाण, रुची महालकर आदी सदस्यांनी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.